काय पाहायचं आपल्याला? महाराष्ट्रातील नद्या, महाराष्ट्रातील नदी प्रणाली, महाराष्ट्रातील काय नदी प्रणाली. महाराष्ट्रातील नदी प्रणाली पाहताना तीन महत्त्वाच्या बाबी आहे. एक म्हणजे नद्याची संकल्पना आपल्याला काय झाली पाहिजे? स्पष्ट झाली पाहिजे. काय झाली पाहिजे? संकल्पना स्पष्ट झाली पाहिजे. त्यानंतर नद्यांचे वर्गीकरण, नद्यांचे काय वर्गीकरण, आणि त्यानंतर महाराष्ट्रातील नद्यांची प्राथमिक माहिती, प्राथमिक माहिती आपल्याला क्लिअर होणं काय आहे? गरजेचं आहे. या तीन याच्यातून आपल्याला महाराष्ट्रातील नदी प्रणालीवर काय विचारले जाते? प्रश्न विचारले जाते. तर लक्ष द्या, संकल्पना स्पष्ट करताना महत्त्वाची बाब आहे की नदी कशाला म्हणतात. सगळ्यात मोठा प्रश्न कोणता आहे? नदी कशाला म्हणतात, नदी कशाला म्हणतात, नदी कशाला म्हणतात, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत आपण नदीला सर्वोत्कृष्ट समजलं आहे. काय समजलं आहे? सर्वोत्कृष्ट म्हणजे नदी आहे, नदी समुद्राला जाऊन मिळते, पण नेमका त्या नदीचा उगम कसा झालाय ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे बघा, हे झालंय भू अंतर्गत भाग. काय झालंय? भूअंतर्गत भाग. याला काय म्हणतो आपण? भूगर्भ. काय म्हणतोय? भूगर्भ. काय म्हणतोय? भूगर्भ. म्हणजे जमिनी आतीलचा भाग त्याला काय म्हणतो आपण? भूगर्भ. आणि त्याच्या वरतील भाग त्याला काय म्हणतो आपण? भूपृष्ठ. काय म्हणतोय? भूपृष्ठ. व्यवस्थित लक्ष द्या. हे काय आहे? भूअंतर्गत आहे. ज्याप्रमाणे आपण काय पाहिलं आहे? कोकण पाहिला, सह्याद्री पाहिला, नंतर काय पाहिला? महाराष्ट्र पठार पाहिला. त्याच पद्धतीने आपल्याला आता नदी अभ्यासायची आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे आपल्यासमोर का नदी कशाला म्हणतात? आलं का लक्षात? त्यामध्ये हा जे आहे भूअंतर्गत, ज्याला आपण काय म्हणतोय? भूगर्भ म्हणतोय, म्हणजे जमिनीचा खालचा भाग. याच्यामध्ये ज्या काही असतात, तुम्हाला सांगितलं असेल कोणी की पृथ्वीच्या खाली पण काय आहे, पृथ्वीच्या अंदरमध्ये जमिनीमध्ये काय आहे? पाणी आहे. त्या लहान लहान धारा वाहत असतात. आलं का लक्षात? त्या एकमेकांच्या काय असतात? विरुद्ध दिशेने. काय असतात? एकमेकांच्या विरुद्ध दिशेने. म्हणजे महाराष्ट्रातील नद्यांची संकल्पना पाहत असताना सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की जमिनीखालचे म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण? भूगर्भ म्हणतोय. त्या भूगर्भाच्या आतील विरुद्ध दिशेने एकमेकांच्या काय विरुद्ध दिशेने काय वाहतात? धारा वाहत असतात. म्हणजेच एकमेकांच्या दिशेने काय, असं समजा की पृथ्वीवर जशा नद्या आहे तशा नद्या कुठे आहे? भूगर्भामध्ये आहे. त्या एकमेकांच्या वाहतात विरुद्ध दिशेने. आणि ज्या ठिकाणी विरुद्ध दिशेने वाहता वाहता असा एका ठिकाणी काय होतोय? भूपृष्ठावर दाब निर्माण होतोय. काय होतोय? दाब निर्माण होतोय आणि तिथून एक धार येते, त्याला काय म्हणतो आपण? धारा.
काय म्हणतो? धारा. काय म्हणतोय? धारा. म्हणजे भूगर्भामध्ये ज्या काही नद्या वाहत असतात, म्हणजे जे पाणी वाहत असते ते एकमेकांच्या काय असते? विरुद्ध दिशेने वाहत असते. आणि विरुद्ध दिशेने ज्या नद्या वाहते एका दमान काय येते? प्रेशर येते आणि एक तिथून एक फुटवटा फुटतो आपल्या, ज्याला काय म्हणतो आपण, जमिनीला कट्टा फुटला म्हणतात. काय म्हणतात? जमिनीला कट्टा फुटला म्हणजेच काय? भूअंतर्गत काय झालं आहे? पाणी वाहून आला आहे. एका ठिकाणी काय झालं आहे? दबाव निर्माण झाला आहे. आणि एका ठिकाणी दबाव निर्माण होऊन जे एक धारा निघते तिला काय म्हणतो आपण? जमिनीच्या आतून निघाला फुगवटा म्हणजेच काय? धारा. काय म्हणतोय? धारा. आता व्यवस्थित लक्ष द्या. पहिली निघाली जमिनीतून काय? धारा. भरपूर धारा मिळून ज्या ह्या धारा आहेत विरुद्ध दिशेने वाहणाऱ्या, काय आहे? धारा. भरपूर धारा मिळून जो निर्माण होते त्याला काय म्हणतो आपण? झरा. काय म्हणतोय? झरा. भरपूर झरे मिळून जो निर्माण होते त्याला काय म्हणतो आपण? ओढा. काय म्हणतोय? ओढा. भरपूर ओढे मिळून काय तयार होतोय? नाला. काय तयार होतोय? नाला. भरपूर नाला मिळून काय तयार होतोय? सहाय्यक नद्या. काय होतोय? सहाय्यक नद्या. भरपूर सहाय्यक नद्या मिळून अजून काय निर्माण होतंय? उपनद्या. उपनद्या. आणि इतर सर्व उपनद्या मिळून जो निर्माण होतोय त्याला काय म्हणतो आपण? नदी. काय म्हणतोय? नदी. म्हणजे नदीचा उगम कसा आहे व्यवस्थित लक्ष द्या. जमिनीखाली ज्या धारा वाहत असतात त्या धारा एकत्र ठिकाणी आल्या की एक फुगवटा फुटतो, म्हणजे आपल्या जमिनीला काय फुटतोय? कट्टा फुटतो असं म्हणतोय आपण. आणि त्या धारा एकत्र येऊन काय बनतोय? झरा बनतोय. जो जमिनीतून काय वाहतोय? झरा वाहतो. म्हणजे समुद्रामध्ये झरे आहे, नदीमध्ये झरे आहे. त्यानंतर काय असतो? एखादा बोर मारला त्याला काय लागला म्हणतो आपण? झरा लागला म्हणतो. म्हणजेच काय आहे? एवढे झरे मिळून एक निर्माण काय होतोय? ओढा. ओढा निर्माण झाला की नंतर निर्माण काय होतोय? नाला. म्हणजे नाला हा नदीपेक्षा काय असते? लहान असते. भरपूर नाले मिळून जो तयार होतोय त्याला काय म्हणतो आपण? सहाय्यक नद्या. भरपूर सहाय्यक नद्या मिळून काय तयार होतोय? उपनद्या. आणि पूर्ण उपनद्या मिळून निर्माण काय होतोय? नदी. आणि ती नदी म्हणजे काय, जे समुद्राला जाऊन मिळते तिला काय म्हणतो आपण? एक नदी म्हणतो. म्हणजेच काय, धारा झाली म्हणजे जमिनीच्या खाली काय झालंय? धारा वाहत होत्या. एका ठिकाणी काय झाला? प्रेशर निर्माण झाला, दबाव निर्माण झाला. दबाव निर्माण झाल्यामुळे काय जमिनीला धाऱ्या फुटल्या. त्यानंतर काय आला? झरा. त्यानंतर ओढा निर्माण झाला, त्यानंतर नाला निर्माण झाला, त्यानंतर सहाय्यक नद्या निर्माण झाल्या, त्यानंतर उपनद्या निर्माण झाल्या आणि एक नदी निघाली, तिला काय म्हणतो आपण? नदी. जे काय आहे? गोदावरी नदी आहे, तापी नदी आहे, त्यानंतर कोणती आहे? नर्मदा नदी आहे, त्यानंतर कोणती आहे? कृष्णा नदी आहे, वैनगंगा नदी आहे, पैनगंगा नदी आहे. इतर जेवढ्याही नद्या आहे त्याला काय म्हणतो आपण? नदी असे म्हणतो. कारण नदीचा उगम हा एकटा नदी नसून त्याच्यापासून त्याच्या आधीची जी रचना आहे ती अशी आहे, धारा प्लस झरा प्लस ओढा प्लस नारा आणि काय आहे? सहाय्यक नद्या. मग तिथून आपल्या काय झाली आहे? नद्यांची निर्मिती झाली आहे. तिथून आपली काय झाली? इथून नदी समोर सुरू झाली. आता एक महत्वाची गोष्ट समजून घेण्याजोगी अशी आहे, हे बघा, याच्या आधी आपण काय पाहिलं आहे? प्राकृतिक रचना पाहिली. कशाची? आपल्या महाराष्ट्राची.
काय पाहिली आहे? महाराष्ट्राची प्राकृतिक रचना पाहिली आहे. आणि प्राकृतिक रचना पाहताना अति पश्चिमेकडील भाग त्याला काय म्हटलं आपण? अरबी समुद्र. काय म्हटलंय? अरबी समुद्र. त्यानंतर अरबी समुद्राच्या बाजूला एक चिंचोड्या आकाराचा पट्टा आहे, त्याला काय म्हटलं आपण? कोकण. त्याला काय म्हटलं आपण? कोकण. त्यानंतर कोकणाच्या पूर्वेला जो उंचवट्याचा भाग आहे त्याला काय म्हटलं आपण? सह्याद्री. त्याला काय म्हटलं आपण? सह्याद्री. व्यवस्थित लक्ष द्या. त्याला काय म्हटलं आपण? सह्याद्री. आणि सह्याद्रीच्या पूर्वेला जो पठारी भाग आहे त्याला काय म्हणतो आपण? पठार. महाराष्ट्र पठार. हे बघा, ही आहे आपल्या महाराष्ट्राची प्राकृतिक रचना. आणि प्राकृतिक रचना पाहताना आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की नद्यांचा अभ्यास करताना आपल्या महाराष्ट्राची प्राकृतिक रचना आपल्याला माहित असणं काय आहे? गरजेचं आहे. कारण याच्यावरून समजतं नेमक्या नद्या कशा वाहतात. आता महत्वाची गोष्ट आहे, लक्ष द्या, ही दिशा कोणती आहे? उत्तर दिशा. ही कुठली आहे? दक्षिण दिशा. ही कुठली आहे? पूर्व दिशा. आणि ही कुठली आहे रे? पश्चिम दिशा. कुठली आहे? पश्चिम दिशा. सगळ्यात महत्वाची बाब, महाराष्ट्रामध्ये उत्तर वाहिन्या नद्या नाहीत. महाराष्ट्रामध्ये उत्तर वाहिन्या नद्या नाहीत. प्रश्न विचारेल तुम्हाला, काय विचारेल की महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या वाहिनी नद्या नाही आहेत? कोणत्या वाहिनी नाही आहे? उत्तर वाहिनी नद्या नाहीत. एक लक्ष द्या, जो महाराष्ट्राचा मुख्य जलविभाजक आहे त्याला काय म्हणतो आपण? सह्याद्री. याला काय म्हणतो आपण? मुख्य जलविभाजक. काय म्हणतोय? मुख्य जलविभाजक. म्हणजेच एखाद्या नदीचा उगम होत असेल तर तो कुठून होत आहे? पर्वतातून होत आहे, म्हणजे सह्याद्रीमधून होत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही नद्या आहे, आला का लक्षात, आपल्याला नद्यांचा अभ्यास करताना दोन बाबीचा विचार करायचा आहे. कशा दोन बाबी? एक म्हणजे महाराष्ट्रातील उगम पावणाऱ्या नद्या, महाराष्ट्रातील उगम पावणाऱ्या नद्या, आणि दुसरा एक आहे महाराष्ट्राच्या बाहेरील, महाराष्ट्राच्या बाहेरील म्हणजे इतर राज्यातून उगम पावणाऱ्या नद्या, उगम पावणाऱ्या नद्या. मग ज्याही नद्या आहे म्हणजे महाराष्ट्रामधल्या नद्या आहे त्या सर्वांचं उगमस्थान एकच आहे. कुठला? सह्याद्री. काय आहे? सह्याद्री. आता एक महत्वाची बाब म्हणजे जो महाराष्ट्र पठार आहे तो किती टक्के आहे? 90%. किती टक्के आहे? 90%. त्यानंतर कोकणाचा जो भाग आहे तो किती आहे? 7.5%. आणि सह्याद्री आहे तो किती आहे? 2.5%. म्हणजे नद्यांचा मुख्य जो काय आहे म्हणजे नद्यांची जननी म्हणा सरळ सरळ, कारण नद्यांचा उगम कुठून आहे? आपल्या सह्याद्रीतून. मग जेवढ्याही नद्यांची काय आहे उगमस्थान आहे तो काय आहे? सह्याद्री. आणि सह्याद्रीतून ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत त्या कोणाकडे येतात?
अरबी समुद्राकडे. कुठे येतात? अरबी समुद्राकडे. आणि याला कोणता उतार आहे? तीव्र उतार. कोणता आहे? तीव्र उतार. मग प्रश्न पडतोय बघा कसा, की सह्याद्रीतून जो पश्चिमेकडे नदी वाहत येतात ते काय निर्माण करतात? ते कशाची निर्मिती करतात? खाड्यांची. कशांची? खाड्यांची. कारण त्या काय आहे? तीव्र उतार आहे. तीव्र उतार असल्यामुळे नद्या जेव्हा झपाट्यानं वाहत येतात आणि झपाट्यानं वाहत आल्यावर ते कशाची निर्मिती करतात? खाड्यांची. कशी निर्मिती करतात? खाड्यांची. त्यानंतर आहे सह्याद्री. सह्याद्रीतून हा पठारी भागाकडे काय जातात? नद्या निघतात. या नद्या काय आहे? हा सविस्तर 90% भाग कोणाचा आहे? महाराष्ट्राचा. कोणाचा आहे? महाराष्ट्राचा. आणि महाराष्ट्राचा ज्यावेळेस सह्याद्री पर्वतातून ज्यावेळेस हा मुख्य जलविभाजक आहे आणि इथून ज्या नद्या वाहतात त्या नद्या कशाची निर्मिती करते? त्रिभुज प्रदेश. त्रिभुज प्रदेश म्हणजे ज्या ठिकाणी जास्तीत जास्त गाळ वाहन नेला जातो, कारण इथून त्या संत गतीने वाहतात. संत गतीने वाहत असताना काय होतंय? तिथली माती ते खरडून येते आणि एका व्यवस्थित ठिकाणी ते नेऊन टाकतंय. त्याला काय म्हणतो आपण? त्रिभुज प्रदेश. आणि कोकणातील नद्या ह्या काय आहे? तीव्र उताराच्या आहे. तिथे उतार तीव्र आहे, त्याला काय म्हणतो आपण? खाड्यांची निर्मिती करते. कशाची निर्मिती करते? खाड्यांची. हे एक बाब तुमच्या स्पष्ट लक्षात आली. त्यानंतर हा समुद्र कोणता आहे? अरबी समुद्र. कोणता आहे? अरबी समुद्र. त्यानंतर पठाराच्या पूर्व दिशेला कोणता समुद्र आहे? बंगालचा उपसागर. उपसागर, बंगालचा काय? उपसागर. मग स्पष्ट आहे की महाराष्ट्रातून ज्या काही सह्याद्रीतून पूर्वच्या दिशेने काय वाहतात? नद्या वाहतात, त्या कुठल्या सागराला जाऊन मिळतात? बंगालचा उपसागर. आणि सह्याद्रीतून ज्या कोकणाच्या दिशेने नद्या वाहत येतात त्या कुठे जाऊन मिळतात? अरबी समुद्राला. कुठे जाऊन मिळतात? अरबी समुद्राला. ही बाब काय झाली तुमच्या लक्षात आली असेल. बघा, लक्ष द्या, महाराष्ट्राचा सर्वात मुख्य जलविभाजक कोण आहे? सह्याद्री. सह्याद्रीतून पूर्व दिशेने ज्या नद्या वाहतात त्या कोणत्या नदी समुद्राला जाऊन मिळतात? बंगालचा उपसागर. त्यानंतर सह्याद्रीच्या पश्चिम बाजूला ज्या नद्या उगम पावतात त्या कुठे जातात? अरबी समुद्रामध्ये. त्यानंतर सह्याद्रीच्या पश्चिमेला ज्याही नद्या वाहतात म्हणजे काय आहे? तीव्र उतार आहे, ते कशाची निर्मिती करतात? खाड्यांची निर्मिती करतात. त्यानंतर महाराष्ट्र पठारावर ज्याही पूर्व दिशेने काय सह्याद्रीच्या बाजूने काय निघतात? नद्या निघतात, ते कशाची निर्मिती करतात? त्रिभुज प्रदेशाची. कशाची निर्मिती करतात? त्रिभुज प्रदेश. एक लक्ष द्या, महाराष्ट्रातील जे गोदावरी नदी आहे, कोणती नदी? गोदावरी नदी. ती कोणती वाहिनी आहे? बघा, गोदावरी नदी, गोदावरी नदी कुठली वाहिनी आहे? पूर्व वाहिनी आहे, पूर्व वाहिनी. आणि ही गोदावरी नदी पूर्व वाहिनी असून ती पूर्व वाहिनी 668 किलोमीटर, म्हणजे एवढ्याही नद्यांपैकी ज्या पूर्ववाहिनी नद्या आहे, पूर्व वाहिनी नद्यांपैकी सर्वात मोठी जी नदी आहे ती कोणती आहे? गोदावरी नदी. कोणती आहे? गोदावरी नदी. त्यानंतर दुसरी बाब, त्यानंतर महाराष्ट्र पठारातील सह्याद्रीमधून निर्माण होणारी एक नदी आहे, तिचं नाव काय आहे? तापी नदी. ती महाराष्ट्राची सर्वात मोठी कोणती नदी आहे? पश्चिम वाहिनी नदी.
कोणती आहे? पश्चिम वाहिनी नदी. त्यानंतर तिसरा प्रश्न, कोकणातील सर्वात लांब नदी कोणती? ते म्हणजे कोणती आहे? उल्हास नदी, जे किती आहे? 130 किलोमीटर. ते किती आहे? 130 किलोमीटर. त्यानंतर महाराष्ट्रातली सगळ्यात दक्षिण वाहिनी नदी कोणती? कुठली रे? दक्षिण वाहिनी नदी कोणती? तिचं नाव आहे वर्धा नदी. कोणती नदी आहे? वर्धा नदी. आणि तिची जी लांबी आहे ती आहे 455 किलोमीटर. बघा प्रश्न काय विचारते की महाराष्ट्रातील पूर्ववाहिनी नदी आहे, पूर्ववाहिनी नद्यांपैकी सर्वात लांबीची नदी आहे, तिचं नाव काय आहे? गोदावरी नदी, जी काय आहे? पूर्ववाहिनी आहे. जिचा उगम कुठून आहे? त्र्यंबकेश्वर नाशिक ब्रह्मगिरीच्या डोंगरातून गोदावरीचा काय आहे? उगम आहे, जो किती किलोमीटर आहे? 668 किलोमीटर. ही फक्त महाराष्ट्रातली लांबी आहे. आला का लक्षात? कुठली आहे? महाराष्ट्रातली. जवळपास पूर्ण जर आपल्या भारतातली जर लांबी पाहिली हिची, तर जवळपास हिचा जो काय आहे प्रवाह आहे तो महाराष्ट्रातून कुठे जातोय? कर्नाटकमध्ये जातोय. त्यानंतर कुठे जातोय? आंध्र प्रदेशमध्ये जातोय. आणि याची गोदावरीची पूर्ण जर लांबी पाहिली तर ते आहे 1465 किलोमीटर. किती आहे? 1465 किलोमीटर. साधा सरळ प्रश्न लक्षात ठेवा, जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्वात मोठी पूर्ववाहिनी जर विचारली कुठली आहे? गोदावरी नदी. कुठली नदी आहे? गोदावरी नदी. महाराष्ट्रातील सर्वात पश्चिम वाहिनी नद्यांपैकी सर्वात मोठी नदी जर कुठली म्हटलं तर कुठली आहे? तापी नदी. आणि तिची लांबी किती आहे? 208 किलोमीटर. किती आहे? 208 किलोमीटर. त्यानंतर तुम्हाला जर म्हटलं कोकणातील सर्वात लांबीची नदी कोणती? कोणती नदी आहे? उल्हास नदी. आणि उल्हास नदीची लांबी किती आहे? 130 किलोमीटर. किती आहे? 130 किलोमीटर. आणि जर तुम्हाला जर म्हटलं की महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी आहे आणि दक्षिण वाहिनी नदी सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती? कोणती आहे? वर्धा नदी, जे किती किलोमीटर आहे? 455 किलोमीटर. आला का तुमच्या लक्षात? त्यानंतर एक बाब लक्षात ठेवा, जे गोदावरी नदी आहे, जे भीमा नदी आहे, जे कोणती नदी आहे? कृष्णा नदी आहे, ज्या महाराष्ट्र पठारावर वाहतात. व्यवस्थित लक्ष द्या, कुठे वाहतात? महाराष्ट्र पठारावर. मग महाराष्ट्र पठारावर ज्याही नद्या वाहतात, जेवढ्याही दक्षिण वाहिन्या नद्या आहेत, व्यवस्थित लक्ष द्या, जेवढे काय आहे दक्षिण वाहिनी नद्या आहेत त्या सर्वच्या सर्व या गोदावरी नदी, त्यानंतर भीमा नदी आणि कृष्णा नदी आणि जेवढ्याही पूर्ववाहिन्या नद्या आहेत, व्यवस्थित लक्ष द्या, म्हणजेच काय, ज्याही दक्षिण वाहिन्या नद्या आहे, कोणत्या दक्षिण वाहिनी नद्या आहे, त्या सर्वच्या सर्व नद्या ह्या पूर्ववाहिनीच्या काय आहे? उपनद्या आहे. काय आहे? उपनद्या. म्हणजे बघा ही दिशा कोणती झाली? उत्तर. उत्तरेकडून कुठे वाहत चालल्या नद्या? दक्षिणेकडे. कुठे चालल्या? दक्षिणेकडे. मग ज्या पूर्ववाहिनी नद्या आहे त्या कशा वाहत आहे? अशा. आणि वरतून जे नदी येत आहे ते कशी येत आहे? अशी. म्हणजे ते कोणाची पूर्ववाहिनी नद्या ज्या आहे, म्हणजे ज्या मुख्य नद्या आहे त्या दक्षिण वाहिनी त्याच्या काय आहे? उपनद्या.
काय आहे? उपनद्या. हे बघा, प्राकृतिक रचनेचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास फक्त पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी आणि दक्षिण वाहिनी या तीनच वाहिन्या आहेत. उत्तर वाहिनी नद्या नाहीत, उत्तर वाहिनी नद्या नाहीत. सह्याद्री हा नद्यांचा काय आहे? प्रमुख जलविभाजक आहे आणि प्रमुख काय आहे? जल उगम स्थान पण कुठून होते? सह्याद्रीमधून. सह्याद्रीतून कोकणाच्या दिशेने वाहणाऱ्या नद्या खाड्यांची निर्मिती करते. त्यानंतर सह्याद्रीच्या पूर्व दिशेने वाहणाऱ्या नद्या कशाची निर्मिती करते? त्रिभुज प्रदेशाची निर्मिती करते. सर्वात लांबीच्या नद्या कुठे आहे? महाराष्ट्र पठारावर आहे. कुठे आहे? महाराष्ट्र पठारावर आहे. ज्याही पूर्व वाहिनी नद्या आहे त्या सर्वच्या सर्व ज्या नद्या आहे त्या दक्षिण वाहिनी नद्या त्या पूर्व नद्यांच्या काय आहे? उपनद्या आहे. काय आहे? उपनद्या आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्या नद्यांची निर्मिती जर आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर पाहिली आपण तर या साच्याची आपल्याला पाहायला भेटते. आता आपल्याला सगळ्यात पाहणं महत्वाचं आहे. आता तुमची 100% ही संकल्पना काय झाली असेल? क्लिअर झाली असेल. म्हणजे जमिनीच्या भूपृष्ठाखाली ज्या काही धारा वाहतात त्या एका ठिकाणी फुटतात, त्याला काय म्हणतो आपण? झरा म्हणतोय. झरे एकत्र भरपूर 2-4 झरे, 4-5 झरे, 10-12 झरे एकत्र येऊन काय बनतोय? एक ओढा निर्माण होतोय. ते 10-15 ओढे मिळून काय निर्माण होतोय? नाला निर्माण होतोय. 10-15 नाला मिळून काय म्हणतोय? सहाय्यक नद्या बनतोय. 2-4 सहाय्यक नद्या मिळून काय होते? उपनद्या बनते. आणि एक सर्व उपनद्या निर्माण होऊन आणि गोळा होऊन काय बनते? एक नदी बनते. काय बनते? नदी. आणि त्या नद्यांचा उगम म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील काय आहे? ही नदी प्रणाली. काय आहे? नदी प्रणाली. आता बघू आपण त्याचं वर्गीकरण कसं आहे. आलं का लक्षात? हे बघा, वर्गीकरण करत असताना आपल्याला मुख्य नद्या घेणे काय आहे? गरजेचे आहे. एक म्हणजे काय, त्या नद्या कोणकोणत्या आहे, त्यानंतर त्यांची दिशा कोणकोणती आहे. दिसते का त्यामध्ये? नद्यांनी दिसत का? हे गेलं का पूर्ण? थोडस जाऊ गेलं, पूर्ण द्यायचं नाही लोक आपण. चल, ह्या नद्या घेऊ, ही नद्यांची काय घेऊ? दिशा घेऊ. त्यानंतर दिशा झाल्यावर काय रे अजून? नद्या, दिशा, त्यानंतर प्रवाहित काय राज्य, सॉरी नद्यांचा काय उगम, नद्यांचा काय घेऊ? उगम. उगम झाल्यानंतर काय आहे? प्रवाहित राज्य. काय आहे? प्रवाहित राज्य. आणि त्याच्यानंतर महत्वाची बाब आहे त्याची भारतातील लांबी किती आणि महाराष्ट्रातील लांबी किती.
ही भारतातील लांबी आणि कुठली आपल्या महाराष्ट्रातील लांबी. बघा, व्यवस्थित लक्ष द्या, त्या बाबी लक्षात असणं खूप गरजेचे आहे. पहिली नदी आहे, तिचं नाव आहे नर्मदा नदी. कोणती नदी? नर्मदा नदी. तिची दिशा कोणती आहे रे? पश्चिम वाहिनी आहे. कुठली वाहिनी आहे? पश्चिम वाहिनी आहे. तिचा उगमस्थान कुठून आहे? अमरकंटक, अमरकंटक, मध्य प्रदेश. कुठला आहे? मध्य प्रदेश. प्रवाहित राज्य कोणकोणते आहे? मध्य प्रदेश, त्यानंतर कुठला आहे? महाराष्ट्र, नंतर काय आहे? गुजरात. काय आहे? गुजरात. त्यानंतर भारतातील लांबी किती आहे? 1315 किलोमीटर. किती आहे? 1315 किलोमीटर. आणि नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे ती किती आहे? 54 किलोमीटर. किती आहे? 54 किलोमीटर. त्यानंतर येतो सेकंड, कोणती नदी? तापी नदी. कुठली नदी येते? तापी नदी. कोणती वाहिनी आहे? पश्चिम वाहिनी. कोणती आहे? पश्चिम वाहिनी. पोलीस भरतीला प्रश्न विचारतोय की नर्मदा नदी किंवा तापी नदी ही कुठली वाहिनी आहे? पश्चिम वाहिनी नदी आहे. नर्मदा आणि तापी नदी ही कुठून वाहणारी नदी आहे? खचदरीतून वाहणारी नदी आहे किंवा खचदरीतून वाहणाऱ्या नद्या कोणत्या? तर पहिली कोणती आहे? नर्मदा. दुसरी काय आहे? तापी. आलं का लक्षात? त्यानंतर तापी नदीचा उगम कुठून आहे? मुलताईचा डोंगर. कोणता आहे? मुलताईचा डोंगर आहे. तो आहे कुठे? बैतूल म्हणजेच मध्य प्रदेश. त्यानंतर प्रवाहित राज्य आहे, पहिला कोणता? मध्य प्रदेश. दुसरा कोणता? महाराष्ट्र. आणि तिसरा कुठला? गुजरात. तिसरा कुठला आहे? गुजरात. त्यानंतर तापी नदीची भारतातील लांबी किती आहे? 724 किलोमीटर. किती आहे? 724 किलोमीटर. त्यानंतर तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? 208 किलोमीटर. किती आहे? 208 किलोमीटर. त्यानंतर तिसऱ्या नंबरची नदी येते, तिला आपण म्हणतो महाराष्ट्राची काय आहे? सर्वात लांबीची नदी आहे. तिचं नाव काय आहे? गोदावरी नदी. तिचा उगम कुठून आहे रे? सॉरी, तिची दिशा कोणती आहे? पूर्व वाहिनी आहे. कुठली वाहिनी आहे? पूर्व वाहिनी. त्यानंतर गोदावरी नदीचा उगम कुठून आहे? ब्रह्मगिरीच्या डोंगरातून, त्र्यंबकेश्वर, नाशिक इथून तिचा काय आहे? उगम आहे. त्यानंतर तिचे प्रवाहित राज्य कुठले कुठले आहे? महाराष्ट्र, त्यानंतर तेलंगणा. काय आहे? तेलंगणा. आणि दुसरं कोणतं आहे? आंध्र प्रदेश. काय आहे? आंध्र प्रदेश. गोदावरी नदीची भारतातील लांबी किती आहे? 1465 किलोमीटर. आणि गोदावरीची महाराष्ट्रातील लांबी आहे 668 किलोमीटर. किती आहे रे? 668 किलोमीटर. त्यानंतर 4 नंबरची नदी येते, तिला काय म्हणतो आपण? भीमा नदी म्हणतोय. काय म्हणतोय? भीमा नदी. कुठली वाहिनी आहे? पूर्व वाहिनी आहे. कुठली आहे? पूर्व वाहिनी आहे. त्यानंतर तिचा उगम कुठून झाला आहे? तो झाला भीमाशंकर पुणे. भीमाशंकर पुणे. त्यानंतर ती कुठल्या कुठल्या राज्यातून वाहते? एक म्हणजे काय आपला महाराष्ट्र, दुसरा काय आपला कर्नाटक. कुठला आहे? कर्नाटक. त्यानंतर भीमा नदीची भारतातील लांबी किती आहे? 861 काय किलोमीटर. आणि भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? 451 किलोमीटर. किती आहे? 451 किलोमीटर. त्यानंतर 5 नंबरला आहे कुठली? कृष्णा नदी. कुठली आहे? कृष्णा नदी. कुठली वाहिनी आहे? पूर्व वाहिनी नदी आहे. कृष्णा नदीचा उगम कुठे आहे? महाबळेश्वर, सातारा. महाबळेश्वर, महाबळेश्वर, सातारा. त्यानंतर ही कुठली कुठली वाहिनी आहे? महाराष्ट्र, त्यानंतर कर्नाटक, त्यानंतर तेलंगणा, त्यानंतर काय आहे? आंध्र प्रदेश. कुठे आहे? आंध्र प्रदेश. त्यानंतर कृष्णा नदीची भारतातील लांबी किती आहे रे? 1400 किलोमीटर. किती आहे? 1400 किलोमीटर. आणि कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? 282 किलोमीटर. किती आहे? 282 किलोमीटर. ह्या मुख्य नद्या ह्या माहित असणं आपल्याला काय आहे? गरजेचे आहे. एक बघा, लक्ष द्या, तुम्हाला प्रश्न असा आयोग काय विचारेल बघा महाराष्ट्राच्या नद्यांवरती की महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी कोणती आहे? गोदावरी नदी. कोणती आहे? गोदावरी नदी. व्यवस्थित लक्ष द्या प्रश्नाकडे. सर्वात लांबीची महाराष्ट्रातील नदी कोणती आहे? गोदावरी. आणि दुसरा अपडेट प्रश्न विचारेल की महाराष्ट्राची सर्वात जास्त राज्यातून वाहणारी नदी कोणती? तिचं नाव काय आहे? कृष्णा नदी. कोणती आहे? कृष्णा नदी. हे बघा, नर्मदा नदी फक्त 3 राज्यातून वाहते, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि काय? गुजरात. तापी नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि काय? गुजरात. गोदावरी नदी काय? महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. भीमा नदी काय? महाराष्ट्र आणि काय? कर्नाटका. त्यानंतर कृष्णा नदी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि काय आहे? आंध्र प्रदेश. काय आहे? आंध्र प्रदेश. म्हणजे तुम्हाला सगळ्यात जास्त प्रश्न लक्षात ठेवण्याची गरज कोणती कोणती आहे की महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी कोणती आहे? गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात जास्त राज्यातून वाहणारी नदी कोणती आहे? कृष्णा नदी. कुठली नदी आहे? कृष्णा नदी. मग तुम्हाला क्षेत्रफळानुसार प्रश्न विचारला जाऊ शकते, तुम्हाला लांबीनुसार प्रश्न विचारला जाऊ शकते. आणि तुम्हाला अजून एक प्रश्न जातोय ते म्हणजे नदीच्या जे पाणी वाहून नेते नदी, त्या TMC मध्ये पाणी वाहून नेते, हे त्याचं काय आहे? एकक आहे. नद्यांचं पाणी वाहून नेणारचं कशाचं? TMC. आणि TMC नुसार तुम्हाला काय विचारते? नद्या विचारल्या जाते. आला का लक्षात? बघा, लक्ष द्या, एकदा पूर्ण ओव्हरऑल सांगतोय तुम्हाला. महाराष्ट्रातील नद्या पाहताना सगळ्यात महत्वाचा आपण विचार काय केला का नेमकी नद्यांची निर्मिती कशी होत आहे? आलं का लक्षात? नद्यांची निर्मिती पाहत असताना सगळ्यात महत्वाचे काय भू अंतर्गत तिथे काय वाहत असतात? धारा वाहत असतात. आणि धारा ह्या एकमेकांच्या काय असतात? विरुद्ध दिशेने वाहत असतात. विरुद्ध दिशेने वाहत असणाऱ्या धारा एका ठिकाणी जमा होतात आणि ज्या ठिकाणी प्रेशर निर्माण होतोय, ज्या ठिकाणी दाब निर्माण होतोय, तिथून एक फुगवटा फुटतो, त्याला काय म्हणतो आपण? झरा असे म्हणतो. झरा फुटल्यानंतर काय होतं? एक निर्माण काय झालं रे निर्माण झाल्यानंतर ओढा झाला आणि ओढे मिळून काय निर्माण झाला? नाला निर्माण झाला. नाला निर्माण होऊन काय झाला? सहाय्यक नद्या निर्माण झाल्या. सहाय्यक नद्या निर्माण होऊन काय झाला? उपनद्या निर्माण झाल्या. भरपूर नद्या मिळून काय झाली? एक नद्यांची सहाय्यक नद्या आणि नंतर काय उपनद्या निर्माण झाल्या आणि सर्व उपनद्या निर्माण होऊन काय झाला? एक नदी तयार झाली. नदीचा उगम होतोय महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतातून. सह्याद्री पर्वतातून पठारावर वाहणाऱ्या नद्या ह्या संथ गतीने नद्या वाहतात आणि ज्या कोकणातील नद्या वाहतात त्यांचा तीव्र उतार असतो. त्या त्या काय असतात? तीव्र उताराच्या. म्हणजेच काय, कोकणातून ज्या नद्या वाहतात त्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत त्या कशाची निर्मिती करते? खाड्यांची निर्मिती करते. त्यानंतर सह्याद्री पर्वतातून ज्या पठारी प्रदेशावर म्हणजेच काय पूर्व दिशेने नद्या वाहतात त्या कशाची निर्मिती करते? त्रिभुज प्रदेशाची निर्मिती करते. सगळ्यात महत्वाची बाब सांगितली तुम्हाला, सगळ्यात मोठी पूर्ववाहिनी नदी कोणती? गोदावरी नदी. त्यानंतर सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती? तापी नदी. सर्वात मोठी कोकणातील वाहणारी नदी कोणती? उल्हास नदी. आणि त्यानंतर दक्षिण वाहिनी नदी जर आपल्या महाराष्ट्रातील जर आपण पाहिलं तर कोणती नदी आहे? वर्धा नदी. कुठली नदी आहे? वर्धा नदी. ही बाब तुमची क्लिअर झाली असेल. त्यानंतर ही बाब आहे म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातील काय संकल्पना तुमची क्लिअर झाली, म्हणजे नद्यांची निर्मिती कशी होते. त्यानंतर नद्यांचे वर्गीकरण तुमच्या लक्षात आले का, नेमका नद्यांवर प्रश्न कसा विचारला जातो. मग उरते आपली कोणती? प्राथमिक माहिती. आणि प्राथमिक माहितीमध्ये सगळ्यात महत्वाची एक एक नदी घेऊन आपल्याला काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे. म्हणजे गोदावरी नदी, भीमा नदी, कृष्णा नदी, वैनगंगा नदी, त्यानंतर पैनगंगा नदी. पैनगंगा नदी हे कोणाचं नाव आहे? वैनगंगा. आणि वर्धा नदी जेव्हा एकत्र येतात तिचं समोर नाव कोणतं पडते? प्राणहिता नदी. कोणती पडते? प्राणहिता. म्हणजे अशा प्रकारचा आपल्याला या नद्यांचा अभ्यास करायचा आहे. आला का लक्षात तुमच्या?